विशाळगड गाजपूर येथे दंगल माजविणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करावी या मागणीचे निवेदन रिपब्लिकन सेनेच्या वतीनं विभागीय आयुक्त यांना देण्यात आले. त्यांच्या मागण्याविषयी पक्षाच्या वतीनं माहिती देण्यात आली.
शाहू महाराजांच्या ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशाळगड येथील कथित आम्ही अतिक्रमणाचा मुद्दा पुढं करत राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे भोसले आणि काही समाजकंटकांनी विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा पुढे करून अनेक अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांच्या घरांवरती हल्ला चढवला, मस्जिदीची तोडफोड केली आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला आणि राज्यातील मुस्लिम समुदायाला दहशतीखाली आणण्याचं काम केलेलं आहे. आगामी दोन महिन्यामध्ये निवडणुका असल्याकारणानं केवळ मतांचं ध्रुवीकरण करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी मुस्लिम बांधवांवरती अत्याचार करण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. या घटनांच्या आडून राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत आहे. याला सर्वस्वी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत आणि सोबतच भारतीय जनता पार्टीशी संलग्न असलेल्या काही लोकांच्या माध्यमातून या राज्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे. आमची राज्य शासनाला नम्रतेची विनंती आहे की तात्काळ या घटनेमधील सर्व दोषींना ताब्यात घेण्यात यावं. विशाळगडाच्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने जी काही कारवाई असेल ती प्रशासकीय स्तरावर झाली पाहिजे. अशा पद्धतीने गडकिल्ल्यांच्या संवर्धनाच्या नावाखाली जर कोणी मुस्लिम बांधवांवरती किंवा इतर धर्मियांवरती दडपशाही करण्याचा प्रयत्न करत असतील तर निश्चितपणे या सगळ्या लोकांना कठोर शासन होणं गरजेचं आहे. परंतु सध्या राज्यात अस्तित्वात असलेलं सरकार हे तीन चाकी सरकार आहे आणि या तीन चाकी सरकारामध्ये कुठल्याही पद्धतीचा समन्वय नाही. सगळे आपापल्या परीनं सत्तेला ओढण्याचा प्रयत्न करीत आहे. यामध्ये सामान्य माणसाचा मात्र जीव जातोय. काही दिवसापूर्वी औरंगाबाद शहरामध्ये देखील कटकट गेट येथील एका छोट्याशा प्रश्नावरती दंगल माजवण्यात आली आणि त्यामध्ये अनेक निष्पापांचा बळी गेला. शेकडो तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्यांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे आणि राज्यामध्ये जर अशा पद्धतीने कोणी असहकार माजवण्याचं काम करत असेल, राज्यातल्या लोकांना दहशतीत आणण्याचं काम करत असेल तर निश्चितपणे यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर शासनाने यामध्ये कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव जर केला तर निश्चितपणे रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रस्त्यावरचं आंदोलन या विरोधात करण्यात येईल.